नमस्कार. अनुभूती. लेखक दिलीप अंबिके. अभिवाचन अनुराधा कर्वे. संध्याकाळ नुकतीच झोपली होती आणि रात्र जागी होत होती. रात्रीचे 8 वाजले असतील. स्वयंपाकघरात बायकोची जेवणासाठी तयारी सुरू झाली होती. भांड्यांचा हलकासा आवाज येत होता. चरचरीत फोडणीचा वास घरभर पसरला होता. मिरचीचा ठसका आणि शिंका सुरू झाल्या म्हणून मी पंखा थोडा मोठा केला. एवढ्यात फोन खणखणला. बायकोला वाटलं तिचा फोन आहे म्हणून ती धावत बाहेर आली, पण तो माझा फोन होता. माझाच फोन आहे याची खात्री झाल्यावर ती आत निघून गेली. नंबर अनोळखी होता. घ्यावा की नाही या विचारात मी तो नंबर ट्रू कॉलरवर टाकला. संध्या पानसे नाव होतं. मी घेतला. हॅलो, सर आहेत का? मीच बोलतोय. सर, मी संध्या पानसे. मी एका कॉलेजला स्टॅटिस्टिक्सची प्राध्यापिका आहे. बरं. पण सर, माझा एक प्रॉब्लेम झाला आहे. कसला प्रॉब्लेम? सर, मी कॅन्सरने आजारी आहे. कोणता आहे कॅन्सर? Breast cancer. बरं मग? अहो, तुमचा दुसरीकडे फोन आला आहे. मी डॉक्टर नाही. माहीत आहे मला, पण सर, मी तुम्हालाच फोन केला आहे. सर, मी दवाखान्यात ॲडमिट आहे. मला नवरा आणि एक मुलगा आहे. सासू सासरे सोलापूरला असतात. ते दोघंही शिक्षक आहेत. मिस्टर इंजिनियर आहेत. मुलगा नोकरी शोधतोय, तोही इंजिनियर झाला आहे. हो, पण हे सर्व तुम्ही मला का सांगताय? सर, माझे ब्लड, एक्सरे, CT स्कॅनचे सगळे रिपोर्ट्स खराब आलेत. माझ्या उजव्या ब्रेस्टच्या गाठीचा बायोप्सी रिपोर्ट बाकी आहे. तो 2 दिवसांनी येईल. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार कॅन्सर थर्ड स्टेजला गेला आहे. मी लवकरच मरणार आहे. मला तुमचं मार्गदर्शन हवं आहे. आणि संध्याताई रडायला लागल्या. फोन स्पीकरवर होता. फोनवर रडण्याचा आवाज ऐकून बायको किचनमधून धावत आली. खुणेनं मी बायकोला गप्प बसण्याची खूण केली. हे पहा संध्याताई, आधी तुम्ही शांत व्हा पाहू आणि शांतपणे मी विचारतो त्याची उत्तरं द्या. संध्याताईंनी डोळे नाक पुसले. थोडं पाणी प्यायल्यावर त्या बोलू लागल्या. बायकोने अंदाज घेतला आणि ती किचनमध्ये निघून गेली. सर, मी होईन का हो बरी? मला एक मुलगा आहे, त्याला अजून नोकरी नाही, त्याचं लग्न व्हायचं आहे, मला सुनमुख पाहायचं आहे. हा असा संसार अर्ध्यावर सोडून जावं लागणार हो मला. मिस्टरांना चहासुद्धा करता येत नाही हो. आता मी काय करू? आणि संध्याताई पुन्हा रडू लागल्या.
हे पहा, तुम्ही डोळ्यात पाणी न आणता माझ्याशी बोलणार असाल तर आता बोलूया, नाहीतर उद्या शांतपणे बोलूया. सर नको ना, आत्ताच बोलूया. आता माझ्याजवळ कोणीच नाही, काही डिस्टर्बन्स नाही. तुम्हाला माझा नंबर कोणी दिला? आपली तर पूर्वीची ओळख नाही आणि नावही आजच ऐकलं आहे. मी ॲडमिट झाल्यावर आमच्या कॉलेजमधले सहकारी प्राध्यापक, त्यांनी वाचण्यासाठी मला एक पुस्तक दिलं. त्यावर तुमचा पत्ता आणि फोन नंबर आहे, म्हणून तुम्हाला फोन केला. अच्छा, म्हणजे माझं पुस्तक तुम्हाला भेट दिलं आहे तर. पण सर, माझी एक विनंती आहे. विनंती? कसली विनंती? सर, हे प्रवचनसार नावाचं आध्यात्मिक पुस्तक आहे आणि मुखपृष्ठावर श्री गोंदवलेकर महाराजांचं चित्र आहे. मला अध्यात्म अजिबात आवडत नाही आणि देव देवधर्म तर मी तर मुळीच नाही. आमच्या घरात आम्ही तिघंही नास्तिक आहोत. सोलापूरला सासू सासरे तेवढं देवाचे करतात. आम्ही नास्तिक असल्याने ते सुद्धा इकडे येत नाहीत. पुस्तकावर तुमच्या पुस्तकांची यादी आहे. तुमचा मुंबई पाहिली नाहीतर ग्रीन मून यापैकी कोणतंही एक पुस्तक किंवा काय तो कथासंग्रह मिळेल का वाचायला? मला अध्यात्म अगदी बोर होतो हो. हे पहा, तुमच्या सध्याच्या परिस्थितीत तुम्हाला दिलेलं पुस्तक अगदी योग्य आहे. या पुस्तकानं तुमच्या आजारात नक्की फरक पडेल. मी तुम्हाला कथासंग्रह, कादंबरी देऊ शकतो, नाही असं नाही, पण तुम्ही हे पुस्तक एकदा वाचून तर बघा. आवडलं नाही तरी वाचा. पण सर, माझ्या हातात असं देवाधर्माचं पुस्तक पाहिलं तर मिस्टर काय म्हणतील, मुलगा काय म्हणेल, माझं मन काय म्हणेल? आणि यात तर सरळ सरळ रामनामाचा जप करायला सांगितला आहे. या विज्ञान युगात जप करायचा म्हणजे अंधश्रद्धाच की. असा जप करून देव भेटला असता तर जग एवढं प्रगट झालंच नसतं. सगळेच जप करत बसले असते नाही का? हे पहा, माझं थोडं ऐकून घेता का? बोला. राम हा तारणहार आहे. सर्व दुःख सहन करण्याची शक्ती देणारा राम आहे. कलियुगात रामनाम श्रेष्ठ आहे. मला मध्येच थांबवत संध्याताई म्हणाल्या. रामाचं तर माझ्यापुढे अजिबात नाव घेऊ नका. का बरं? तुमच्या मनात रामाविषयी एवढा गैरसमज का आहे? गैरसमज नाही, मी म्हणते ते बरोबरच आहे. ते कसं? हे पहा, दासीच्या सांगण्यावरून सावत्र आई कैकईनं दशरथाला दुःखात लोटलं. लक्ष्मणाच्या बायकोला बरोबर न घेता फक्त स्वतःच्या बायकोला बरोबर घेऊन राम वनात गेला.
रावणानं पळवून नेल्यावर तिला शोधताना वाटेत कपटानं वालीचा वध केला. हनुमानासारख्या परपुरुषाला सीतेचा शोध घ्यायला पाठवलं. सीतेचा शोध लागल्यावर रावणाच्या भावाला बिभीषणाला फितूर करून रावणाशी युद्ध केलं. सीतेवर संशय घेऊन तिला अग्निपरीक्षा करायला लावली. अयोध्येत गेल्यावर एका सामान्य माणसाच्या सांगण्यावरून गर्भवती सीतेला अरण्यात सोडून दिलं. स्वतःच्या पत्नीविषयी त्याच्या मनात थोडीसुद्धा चिंता काळजी वाटली नाही का? लव आणि कुश पुन्हा अयोध्येत येईपर्यंत त्यांची चौकशी करावी असं त्याला वाटलं नाही. भूमातेंनी सीतेला ग्रहण करताना त्याला काहीसुद्धा दुःख झालं नाही. आयुष्यभर रामाने सीतेचा छळच केला. त्यामुळे आमच्या घरात कोणालाही राम आवडत नाही. ठीक आहे, रामायणाविषयी तुमचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. आपण या विषयावर निवांत बोलू. मी सांगतो तेवढं तुम्ही कराल का? हो, तुम्ही द्याल तो सल्ला मला मान्य आहे. हे पहा संध्याताई, तुम्हाला दिलेला पुस्तकरूपी प्रसाद आहे तो. जमेल तसं रोज फक्त एक पान वाचा. आवडलं नाही तरी वाचा. तुमच्या सहकार्याने दिलेलं पुस्तक आहे, कोणी संशय घेणार नाही. आणि आता तर अशा परिस्थितीत तुमच्याविषयी सर्वांना सहानुभूती आहे, तेव्हा मुळीच घाबरू नका. थोडं तरी वाचत राहा. हे पुस्तक म्हणजे रामायण नाही, हे श्री गोंदवलेकर महाराजांनी सांगितलेल्या प्रवचनांचा सारांश आहे. तेव्हा श्रद्धेनं वाचा. ठीक आहे, मी प्रयत्न करते. संध्याताईंनी फोन ठेवला. नंतर 2 दिवसांनी फोन आला. सर, आज बायोप्सीचे रिपोर्ट आले. रिपोर्ट वाईट आहेत. कॅन्सर थर्ड स्टेजला गेला आहे. सर, आता मी यातून काही वाचत नाही. माझा नवरा, माझा मुलगा, त्यांची नोकरी, त्यांचं लग्न, सगळा संसार अर्धवट सोडून जाणार हो मी. मी तुमचं पुस्तक वाचते आहे, पण काय उपयोग झाला? तुमचा राम इतका निष्ठुर आहे का हो? मी त्याचं काय वाईट केलं आहे? आणि त्या रडू लागल्या. हे पहा संध्याताई, थोडं शांत व्हा. मी सांगतो तेवढं ऐका. ऐकणार असाल तर सांगतो. सांगा सांगा ना, तुम्ही सांगाल ते मी ऐकेन. प्रारब्ध हे भोगूनच संपवायचं असतं. ते दुःख सहन करण्याची शक्ती फक्त ईश्वर देतो. तुमच्या दृष्टीनं तो राम नसेल, ती निसर्गशक्ती असेल, अदृश्य शक्ती असेल. पण मला हे सांगा, पुस्तक वाचल्यावर तुम्हाला कसं वाटलं?
मला फार काही समजलं नाही, पण मन शांत झाल्यासारखं वाटतंय. आता आणखी एक स्टेप पुढे जाऊया. तुमचं ऑपरेशन कधी आहे? अजून 8 दिवस तरी करणार नाही. BP आणि शुगर नॉर्मल झाल्याशिवाय करणार नाहीत. औषधं सुरूच आहेत. हे पहा, तुम्ही तुम्हाला आवडेल त्या शक्तीचा जप करा. ओंकाराचा, गायत्रीचा जप करा. राम सोडून जप सुरू करा. त्याला कोणतीही उपाधी नाही. खाताना, झोपल्यावर, बसल्यावर जप करत राहा. माझ्या नवऱ्याचं नाव भास्कर आहे आणि मुलाचं नाव आदित्य आहे. तीच दोघं माझा जीव की प्राण आहेत. मी त्यांच्या नावाचा जप करू का? हो हो, चालेल की. पण जप कसा करायचा? माझ्याकडे माळ नाही. हे पहा, गोंदवल्याहून आजच अंगारा, प्रसाद आणि जपमाळ मला मित्रांनी दिली आहे. ते सगळं मी तुम्हाला कुरिअरनी पाठवतो. तोपर्यंत तुम्ही ओम श्री भास्कराय नमहा, ओम श्री आदित्याय नमहा असा मुखानी फक्त तुम्हालाच ऐकू येईल असा जप करत राहा. तुमच्या दवाखान्याचा पूर्ण पत्ता मला सांगा. संध्याताईंनी नाव आणि पत्ता सांगितला. मी प्रसाद, अंगारा आणि जपमाळ कुरिअरनी पाठवली. 2 दिवसांनी त्यांचा फोन आला. सर, आजच कुरिअर मिळालं. अंगारा लावला, प्रसाद खाल्ला. आता माळेनी जप कसा करायचा हे सांगा. माझं BP आणि शुगर नॉर्मल आहे, त्यामुळे ऑपरेशन उद्याच आहे. पण मला आता खूप शांत वाटतंय. मला ऑपरेशनची भीती वाटत नाही. सारखा जप करावासा वाटतो. सारखं नवऱ्याचं आणि मुलाचं नाव तोंडात येत आहे. मी संध्याताईंना माळेनी जप कसा करायचा हे सांगितलं. मी त्यांना पाहिलं नाही, त्यांनीही मला पाहिलं नाही. त्यावेळी स्मार्टफोन नव्हते. केवळ फोनवरून आमची ओळख झाली. मीही त्यांच्यासाठी श्री महाराजांना करुणा भाकली आणि रामनामाचा जप सुरू केला. दुसऱ्या दिवशी त्यांच्या तब्येतीची चौकशी करावी असं वाटलं. मनात रुखरुख होतीच. फोन करावा तर कोणाला आवडेल का? कारण बाकी कोणालाच माझी ओळख नव्हती. शिवाय त्या सगळ्यांची धावपळ सुरू असेल. मी फोन केला नाही. 4 दिवसांनी फोन आला. सर, ऑपरेशन छान झालं. डॉक्टर पण श्री गोंदवलेकर महाराजांचे भक्तच आहेत. ऑपरेशन चालू असताना त्यांनी श्रीराम जयराम जय जयरामची कॅसेट लावली होती. मला तुमची खूप आठवण आली. उद्यापासून केमोथेरपी सुरू करणार आहेत. पण मला आता अजिबात भीती वाटत नाही. मी सर्वांसमोर माळेनी जप करते. कोणीही मला काही म्हणत नाही. मुलगा मला तुमचं पुस्तक वाचून दाखवतो. नवऱ्यानं मला आता श्रीराम जयराम जय जयराम हा जप करायला सांगितलंय. आता मी तोच जप करते. अगदी प्रसन्न वाटतंय.
मला खूप बरं वाटलं. संध्याताईंना लवकर बरं वाटण्यासाठी मी रामनाम सुरूच ठेवलं. 4 दिवसांनी फोन आला. सर, एक केमो झाली. थकवा होता पण फार त्रास झाला नाही. मला आता फिरायलाही सांगितलं आहे. नर्स मला दवाखान्यातल्या बागेत फिरवून आणते. मुलगा माझा पाय चेपतो. नवरा मला फळं खायला घालतो. 2 दिवसांनी पुन्हा तपासणी आणि नंतर रिपोर्ट येणार आहे. केवळ फोनवरून ओळख व्हावी, पुस्तकाच्या दुव्यांनी दोन मनं जोडली जावीत, रामनामाने ती दृढ व्हावीत, नास्तिकाकडून आस्तिकापर्यंत परिवर्तन व्हावं, हे सगळं माझ्यासाठी अतर्क्य आणि अनाकलनीय होतं. श्री महाराजांनी कृपा करावी आणि या दुःखातून संध्याताईंना बाहेर काढावं हीच एक रामाजवळ प्रार्थना होती. त्यानंतर जवळजवळ 1 महिना संध्याताईंचा फोन नव्हता. मला काळजी वाटू लागली. एवढ्यात त्यांचा फोन आलाच. सर, मी संध्या बोलतेय. तुम्हाला आनंदाची बातमी सांगायची आहे. केमो संपलं, रिपोर्ट उत्तम आलेत. उद्या डिस्चार्ज देणार आहेत. तुमचा मी आज थोडा जास्त वेळ घेणार आहे. वेळ आहे ना तुम्हाला? बोला संध्याताई, मला वेळच वेळ आहे. ऐका ना सर, मी आता सर्व दवाखान्यात फिरते. दवाखाना मला घर वाटू लागलाय. सगळे पेशंट ओळखीचे झाले. मी रोज खाली बागेत जाऊन बसते. दवाखान्याची बाग चांगली आहे. कालचीच गोष्ट पहा ना. घरी जायचं म्हणून मी बागेत एका बाकावर बसले होते. सूर्य नुकताच अस्ताला गेला होता. मंद वाऱ्याबरोबर फुलांचा सुगंध दरवळत होता. आकाशात काही ढग राखी तर काही काळे होते. काही सोनेरी तर काही चंदेरी दिसत होते. मोठं प्रसन्न वातावरण होतं. उद्या घरी जायचं म्हणून मनही प्रसन्न होतं. फुलांचा सुगंध मनाची प्रसन्नता अधिकच वाढवत होता. एवढ्यात एक नऊवारी साडी नेसलेली बाई, डोक्यावर पदर, गळ्यात घसघशीत दागिने, हसरा चेहरा आणि हाताच्या ओंजळीत सोनचाफ्याची फुलं घेतलेली एक प्रौढ स्त्री आणि बाकाजवळ येऊन बसली. आजूबाजूला कोणीही नव्हतं. ती मला म्हणाली, काय गं, खूप काळजीत दिसतेस. अशा अनपेक्षित प्रश्नांनी मी एकदम गांगरून गेले. काय उत्तर द्यावं मला कळेच ना. मी कसंबसं म्हणाले, हो, तसं काही नाही, पण आपला परिचय? मला कोणी गणूबाई म्हणतं तर कोणी रमाबाई म्हणतं. माहेर आणि सासर शेजारीच आहे इथं जवळच. माहेरचं नाव गणूबाई आणि सासरचं रमाबाई.
रोज या बागेत येते मी. तुझी न माझी वेळ जमत नव्हती, आज जमली. पण काही काळजी करू नकोस, सगळं काही मनासारखं होईल तुझ्या. पण रामनामाचा जप सोडू नकोस हो. तुम्हाला कोणी सांगितलं मी जप करते म्हणून? सांगायला कशाला पाहिजे, तुझ्या हातातली माळ पाहिली मी. हो ना संध्या, सांग बरं, तुम्हाला माझं नाव कसं काय ठाऊक संध्या म्हणून? अगं आता संध्याकाळ झाली म्हणून संध्या म्हणाले, सकाळी भेटली असतीस तर प्रभा म्हणाली असते. हे बघ, तू मोठ्या आजारातून बाहेर पडली आहेस. तुम्हाला कोणी सांगितलं मला मोठा आजार झालाय म्हणून? अगं सांगायला कशाला पाहिजे, तुझ्या छातीवर मोठं बँडेज बांधलेलं दिसतंय की. तू जरी खांद्यावर शाल घेतलीस तरी म्हातारीनं कोंबडं झाकलं तरी ते ओरडायचं राहतं का? इथले मोठे डॉक्टर रामभक्त आहेत बरं का, तोंडात सतत रामनाम असतं. तुम्हाला कसं माहिती ते रामभक्त आहेत म्हणून? अगं परवा त्यांनी माझ्या मैत्रिणीच्या छातीच्या गाठीचं ऑपरेशन केलं ना, तेव्हा मी त्यांना भेटायला त्यांच्या ऑफिसमध्ये गेले होते. त्यांच्या ऑफिसमध्ये श्रीराम समर्थ रामदास आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांचे फोटो लावले होते. हो, मीही पाहिलेत त्यांच्या ऑफिसमध्ये. पण मेन काही नाही, रामरायावर विश्वास ठेव, तो कल्याण करणारा आहे. जमेल तसा जप मात्र करत राहा हो. प्रसाद म्हणून ही सोनचाफ्याची फुलं घे, मला उशीर झालाय, जाते आता, भेटू आपण पुन्हा. असं म्हणून त्या बाईनं सुगंधित फुलं माझ्या जपमाळ असलेल्या उंजळीत ठेवली आणि ती भराभर निघून गेली. मी तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच राहिले. काय योगायोग असेल हो हा? हे पहा संध्याताई, हा योगायोग नसून प्रत्यक्ष श्री महाराजांनी दर्शन दिलंय तुम्हाला. संपूर्ण घटनाक्रम पहा, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. अहो सर, ती स्त्री होती, महाराज पुरुष होते. जर एखादा पुरुष तुमच्या शेजारी येऊन बसला असता तर ते आवडलं असतं का तुम्हाला? श्री महाराजच स्त्री रूपाने तुमच्याजवळ येऊन बसले होते. त्यांनी नावं देखील गणूबाई आणि रमाबाई सांगितली की नाही? संध्याताई, महाराजांचं नाव गणपती होतं. लोक त्यांना गणूबुवा म्हणत, म्हणून गणूबाई. आणि रमाबाई, त्यांचं आराध्य दैवत श्रीराम, म्हणून रमाबाई. हां, आता आलं माझ्या लक्षात. ते मला सारखं रामनाम घे म्हणून सांगत होते. त्यांना कलियुगातील नामावतार मानतात. पण त्यांनी मला चाफ्याची सुगंधित फुलं प्रसाद म्हणून कशी काय दिली? संध्याताई, त्यांनी तुम्हाला दुसरा एखादा खाद्यपदार्थ प्रसाद म्हणून दिला असता तर तुम्ही तो खाल्ला नसता, संशय घेतला असता. फुलं तुम्ही टाकून देणार नाही म्हणून तुम्हाला प्रसाद म्हणून फुलं दिली. आलं ध्यानात?
हो, पण सर, त्यांनी माझ्या रोगाविषयी, डॉक्टरांविषयी सगळी माहिती सांगितली आणि मी यातून बाहेर पडले आहे हे पण सांगितलं. डॉक्टर त्यांचे भक्त आहेत. गुरु आपल्या भक्तांना ओळखतात. तुम्ही रामनाम घेता म्हणून तुमचं दुःखही त्यांनी स्वीकारलंय. सर, मला चांगलं बरं वाटलं की आपण गोंदवल्याला जाऊया. मला आता गोंदवल्याला जायची ओढ लागली आहे. तुम्ही लवकर बऱ्या व्हा, आपण अवश्य जाऊ. पण सर, माझी एक इच्छा आहे. मला गोंदवल्याला काही देणगी द्यायची आहे. मला गोंदवल्याच्या ऑफिसचा पत्ता आणि फोन नंबर माझ्या फोनवर SMS करून पाठवाल का? हो, ठीक आहे. मी विचार करत होतो, पुस्तकाचं निमित्त होऊन केवळ फोनवर मैत्री होते काय? एका नास्तिकाला आस्तिक बनवण्यासाठी परिस्थिती निर्माण होते काय? श्री महाराज तिला नकळत दर्शन देऊन तिची रामनामाची श्रद्धा दृढ करतात काय? तिचं दुःख निवारण करतात काय? हे सारं माझ्या दृष्टीने अनाकलनीय होतं. एखाद्या नाटकाचा विषय व्हावा अशी ही घटना होती. मलाही आता संध्याताईंच्या फोनची सवय झाली होती. 8 दिवसांनी मला फोन आला. सर, मी पाठवलेल्या देणगीचा चेक परत आलाय. का बरं? मी चेकवर माझं नाव लिहिलं नव्हतं. त्यांनी चेकवरून बँकेत फोन केला आणि माझा फोन नंबर मिळवला आणि मला फोन केला. बरं, मग? ते म्हणाले, 1 लाख ही मोठी रक्कम आहे, आम्हाला ऑडिटला अडचण येते. पण मी माझं नाव घालण्यास नकार दिला. आमच्या घरात ते आवडलं नसतं. कृपया तुमचं नाव आणि पत्ता देऊ का? मी थोडा विचार केला आणि हो म्हणालो. त्यांना माझं नाव, फोन नंबर, माझा पत्ता पाठवला. 8 दिवसांनी माझ्या घरच्या पत्त्यावर अंगारा, प्रसाद आणि देणगीची पावती आली. आता मात्र मी पहिल्यांदाच संध्याताईंना फोन केला. हॅलो, संध्याताई आहेत का? बोलतीये. हे पहा, आत्ताच गोंदवल्याहून अंगारा, प्रसाद आणि देणगीची पावती आली आहे. कुरिअरकडून पाठवतो तुम्हाला. अरे वा सर, मीच तुम्हाला फोन करणार होते. रामनामाचा खूपच उपयोग होतोय मला. डॉक्टरांनी आता मला 6 महिन्यांनी तपासायला बोलवलं आहे आणि मुलाला अपेक्षेपेक्षा चांगली नोकरी लागली. आता त्याच्यासाठी मुली शोधणं सुरू आहे. तुमच्या बघण्यात एखादं स्थळ असलं तर नक्की सांगा हं. तुम्हाला आमच्या अपेक्षा आणि सगळी परिस्थिती ठाऊकच आहे. आणि हो, लग्न ठरल्यावर दोघांनी लग्नाला यायचं बरं का. मी काहीही सबब ऐकणार नाही. मी आता कामावर देखील जाणार आहे. ठीक आहे, मी लग्नाला नक्की येईन. बाय.
कितीतरी वेळ मी विचारांच्या तंद्रीतच होतो. देणगी दिली संध्याताईंनी, देणगीची पावती माझ्या नावची. या अनुभूतीच्या विचारात केव्हा हातातून जपमाळ गळून पडली हे समजलंच नाही. बायकोनी हाक मारताच दचकून जागा झालो आणि जपमाळ उचलून जप सुरू केला.